नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पहिली ते 12वीपर्यंतची शिक्षक भरती यावेळेस पवित्र पोर्टलद्वारे आता होणार आहे. या 4 ते 5 दिवसामध्ये आता शिक्षक भरतीची जाहिरात ही ऑनलाईन पवित्र पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानुसार आपण आता शाळा निवडणार आहोत. मित्रांनो, पहिली ते 12वी या ठिकाणी शिक्षक भरती होत असताना 11वी आणि 12वीसाठी कनिष्ठ महाविद्यालयांची मित्रांनो मूल्यांकनाची पात्र कनिष्ठ महाविद्यालयांची यादी हाती आलेली आहे, लागलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे. आपल्या जिल्ह्यातील कोणत्या शाळांना या ठिकाणी महाविद्यालयांना मूल्यांकन पात्र म्हणून घोषित करण्यात आले आहे त्याची माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची ही यादी आहे विभागानुसार. मित्रांनो, ही यादी 20 फेब्रुवारी 2019 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती यादी आपल्यासमोर आहे. त्या बैठकीमधील काही क्षणचित्र आहेत ते आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, शिक्षणमंत्री विनोदजी तावडे साहेब आणि या ठिकाणी मूल्यांकनाच्या माहितीसाठी गेलेले संस्थांचे प्रतिनिधी, शाळांचे प्रतिनिधी या ठिकाणी मित्रांनो आहेत आणि ही यादी त्या दिवशी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्र ठरलेल्या शिक्षण संस्थांची नाव आता आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी मित्रांनो, यादी ही विभागावाईज आहे. या यादीमध्ये संस्थेचं नाव दिलेलं आहे, अनुक्रम नंबर दिलेला आहे, शाळेचं नाव, त्या संस्थेमध्ये शाळेचं नाव, माध्यम आहे, शाखा 11वी 12वी म्हणजे वर्ग, शाखा, तुकडी आणि या ठिकाणी पदं दिलेली आहेत, पात्र पदं या ठिकाणी. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे. मूल्यांकनाला पात्र ठरलेल्या शाळांची, संस्थांची नावं आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातील आहेत, विभागानुसार आहेत. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे, जेणेकरून उमेदवारांना या ठिकाणी 11वी 12वीसाठी ज्यांनी पवित्र पोर्टलवर अर्ज केलेला आहे मित्रांनो शिक्षक भरतीसाठी, त्यांना या शाळासुद्धा या ठिकाणी निवडता येणार आहेत, कारण या शाळा मूल्यांकनास पात्र ठरलेल्या आहेत. यावर्षी 20 फेब्रुवारी 2019 रोजी ही यादी जाहीर केलेली आहे. आता ही यादी चालू आहे अमरावती विभागाची. यानंतर मित्रांनो आपल्याला विविध विभागाची यादी आता औरंगाबाद विभाग या ठिकाणी चालू झालेला आहे. औरंगाबाद विभागामध्ये मित्रांनो येणाऱ्या संस्था आणि त्यांच्या शाळा यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. किती शिक्षकांना या ठिकाणी मान्यता म्हणजे पात्र झालेले आहेत, बघा तुकड्या पात्र झालेल्या आहेत, त्यांची माहिती या यादीमध्ये आहे. तुम्हाला ही यादी जर संपूर्ण तुमच्या मोबाईलमध्ये सर मित्रांनो डाउनलोड करून घ्यायची असेल आणि आपली शाळा किंवा आपण ज्या शाळेबाबत माहिती भरणार आहोत पवित्र पोर्टलमध्ये ती शाळा मूल्यांकनास पात्र ठरलेली आहे की नाही हे जाणून जर घ्यायचं असेल तर निश्चितच ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करणं गरजेचं आहे, असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बघा, खाली एक ॲरो दिलेला आहे, त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या यादीची लिंक दिसेल, निळ्या अक्षरातील लिंक आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून यादी संपूर्ण डाउनलोड करा. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शाळांचे आणि संस्थांचे नाव या ठिकाणी वाचून दाखवणं शक्य नाही. आता औरंगाबाद विभाग चालू आहे, याच्यानंतर मित्रांनो कोल्हापूर, पुणे विभाग, वेगवेगळे असे विभाग आहेत. या विभागांची संपूर्ण नाव वाचून दाखवणं शक्य नाही, फक्त ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं आणि ही यादी तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. प्रत्येकाला व्हॉट्सअपद्वारे वैयक्तिक ही यादी पाठवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही लिंकवर जाऊन क्लिक करा आणि यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. 11वी 12वीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे ही यादी. कनिष्ठ महाविद्यालयांची यादी आहे. मित्रांनो, या व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर नक्कीच या ठिकाणी लाईक करा आणि इतरांना जर उपयोगी वाटला तर तो त्यांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.